सांगितलं जातं बघा जुन्या काळातलं. एक दिवस राजा गावात फिरायला निघाला आणि गावात फिरत असताना सगळे लोक राजाच्या समोरून ये जा करत होते. पण त्याच गावातल्या काही महिला डोक्यावरती हंडा घेऊन पाणी आणण्याकरता निघाल्या. निघाल्याबरोबर राजानं त्यांना थांबवलं आणि विचारलं, का हो? म्हणले काय, कुठं निघालात? म्हणले पाणी आणण्याकरता. किती लांब जावं लागतं? म्हणले 1.5 किलोमीटर. का? म्हटले पाणी नाही. राजा म्हणला घरासमोर नळ आहे आणि त्याला पाणी येत नाही. ती माय माऊली फार हुशार होती. तिनं सांगितलं माझ्या लग्नाच्या टायमाला नळ आले पण अजून पाणी नाही आलं. पण राजा म्हणला ही जल स्वराज योजना जी आहे, कोणची, घराघरात नाली नालीत पाणी काय आहे ना ते, नाली नालीत नाही, जल स्वराज घर घर में काहीतरी हानते, हर घर में जल जल, हा जल जल काय जल जीवन, असं जरा मोकळा माणसं ते अधिकारी असल्यामुळे जरा व्यवस्थित बोलावं लागत आहे. हा, ही जल स्वराज कोणती तरी योजना आहे असं गृहीत धरा. मग आता मी असं विचारतो, एवढं सांगितलं राजानं ऐकून घ्यावं का नाही? राजा म्हणला मग एवढं सगळं असताना पाणी नाही का? ती म्हातारी म्हणली मग तुझे का डोळे गेले का, मी पाण्याला जायला का इडी दिसली का? पण राजा म्हणला 1.5 कोटी रुपये नुसतं मी पाणी योजनेकरता खर्च केले, मग हे गेले कुठं? ती म्हातारी आपलं पाणी घेतलं आणि घरात गेली. राजा दुसऱ्या गल्लीत गेला. त्या गल्लीत गेल्यावर तिथलच्या मायमावल्या आपापल्या घरासमोरचं जे गटार होतं ना त्यातला गाळ काढून असा रस्त्यावर टाकत होतं. राजाने विचारलं का टाकता? म्हणले गाळच कोणी काढत नाही, त्यानं मच्छर झाले, डेंग्यू तयार झाला, मालकाला तो मच्छर चावला, त्याच्यापासून तो ताप आला आणि माझे मालक फणफणून गेले आणि हिच्या मालकाला सुद्धा आता कावीळ त्यापासून निर्माण झाली. म्हणून आम्ही असं ठरवलं कोणी काही करत नाही तर आपणच आपल्या नाल्या साफ करू. असं असं म्हटलं. राजा म्हटला 20 लाख रुपये वर्षाचं नाली साफ करायचं बिल मी काढले, मग नाली साफ कशी नाही? बघा किती विषयच आहे. राजा का दुःखी आहे त्याचं उत्तर देतो. तुम्ही मनाला लावून घेऊ नका, घेतलं तर घेतलं, काय बंद पडलं माझं, ज्यानं खाल्लं त्याला त्रास होईल, एवढं काय टेन्शन घ्या. नाली खातेत माणसं राव, गटार खायले तर नाही, ते बंद झाले आता. 5,000 मिळत होते एका संडासला, आता 25 आलेत मला वाटतं, असं काहीतरी आहे ते. हां 12-13 आले, जाऊ दे. वर्षभर जरी दिले पैसे तरी संपत नाही तेवढे. आपलं उत्तर फक्त द्यायचं, मला सिद्धांत सांगण्याकरता मी हा दृष्टांत सांगितला. मग आता हे सगळं झालं आणि एका झाडाखाली, आपलं एका रोडच्या खांब्याखाली दोन मुलं अभ्यास करत होते. राजाने त्यांच्याकडे पाहिलं आणि विचारलं, का रे म्हणले तुम्ही इथं का अभ्यास करता? म्हटले आमच्या घरी लाईट नाही. लाईट नाही म्हणलं, राजा म्हणला अख्ख्या लोकांचं लाईट बिल गावचं मी भरतो आणि तरी लाईट नाही. राजालाच ह्या गोष्टीचं टेन्शन आलं. राजा म्हणला या गावात मला राहण्याचा अधिकार नाही. का नाही? माझ्या गावातला एकही व्यक्ती मला सुखी दिसत नाही. पण हा का सुखी नाही म्हणून प्रधानाला विचारलं. कोणाला? प्रधान. प्रधान इतका चॅप्टर महाराज. तो म्हणला तुम्ही मला एकट्याला विचारू नका, उद्या बैठक बोलवा.
सगळ्याची बैठक बोलवली आणि बोलवल्यावर राजाचा एवढाच प्रश्न, पाणी दिलं सुखी नाही, लाईट दिली सुखी नाही, गटार साफ दिसत नाही, मग मी एवढा निधी देतो जातो कुठं? प्रधानावर सगळ्यांनी असे बोटं केले. प्रधान म्हणला तुम्ही सगळे इथंच बसा, याचं उत्तर 5 मिनिटात देतो, फक्त कोणी मला त्रास द्यायचा नाही. म्हणले दे बरं उत्तर. ते काय नाही, घरी गेलं. घरी गेल्यावर त्यानं फ्रीज उघडलं आणि फ्रीजमध्ये वर जे फ्रीजर होतं का त्याच्यात एक पातेलं ठेवलं होतं आणि आदल्या दिवशी त्यानं त्याच्यात पाणी भरून ठेवलं होतं. 12 तासामध्ये त्या पाण्याचा बर्फ झाला होता. कशात? पातेल्यात. ते पातेलंच घेऊन आलं. आल्याबरोबर सगळ्यांनी पाहिलं. लोक म्हणले काय थंडीच्या दिवसात आता सरबत पाजितो का काय गार करून? पण ते प्रधान फार हुशार होता. तो म्हणला राजेसाहेब हे काय? म्हणले बर्फ. त्यानं सांगितलं राजेसाहेब काढा बरं बर्फ. काढा म्हटल्यावर राजानं सांगितलं अरे असा चिटकलेला बर्फ निघत नाही. म्हणले मग आता एक काम करा, मी हे पातेलं असं ठेवलं ना, आता मी असं करतो, म्हणजे एका अंगावर करतो, तुमच्या हातात हातोडी देतो, तुम्ही पातेल्यावर 2 घाव घाला, पातेल्यातलं बर्फ बाजूला पडणार. राजा म्हणला पण मग विकास कसा होणार? एवढं तर पहा का होत नाही, त्याचं उत्तर देतो फक्त. ठीक आहे म्हणला. राजाच्या समोर त्यानं 2 घाव घातले, बर्फ बाजूला पडला आणि पातेलं बाजूला झालं. प्रधानानं ते पातेलं उचललं आणि राजा ज्या खुर्चीवर बसला होता ना त्याच्या बरोबर समोर पातेलं असं मोकळं खाली ठेवलं आणि हा जो पडलेला बर्फ होता तो प्रधानानं हातात घेतला आणि राजाला विचारलं राजेसाहेब किती किलो आहे? राजा म्हणला मी दुकानदार नव्हतो, मला सांगता येत नाही. दुकानात गेलं तर अजून पारडं आणलं, आणल्याबरोबर एका बाजूला बर्फ टाकला आणि त्याच्या वजनाची मापं टाकली इकडं कोणी? प्रधानानं. आणि राजानं पाहिलं, म्हणले अरे 5 किलोचा दिसतो. हां म्हणले मग आता एक काम करा, हा बर्फ मी तुमच्या हातात देतो, 1 मिनटं तुम्ही हातात ठेवा, तुमच्यानंतर तुम्ही दुसऱ्याच्या हातात द्यायचा, त्यांना अर्धा मिनटं ठेवायचा, त्याचा अर्धा मिनटं झाला तिसऱ्याच्या हातात, असं प्रत्येकानं अर्धा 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 मिनटं बर्फ हातात ठेवा आणि शेवटी बर्फ माझ्या हातात द्या आणि मग मोजतो आणि मग सांगतो तुम्हाला 140 कोटी जनता का सुखी नाही. जे हुशार आहे त्यांना माझं कळलं, पण बाकीच्याला कळलं नाही, त्याच्या करता सांगतो. आता ते हे सगळं सांगितल्यावर त्यानं काय करतो, बर्फ घेतला आणि घेतल्यावर राजाच्या हातात दिला. जसा हातात दिला तसा आता शेवटी बर्फाचा गुणधर्म आहे पाणी सोडणं. अहो राजाच्या हातात दिल्यावर त्यानं टप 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 पाणी पडलं, राजाचं मोकळं पातेलं भरलं ना 2 टक्क्यानं. अहो पातेलं भरलं ना फुल. आता तो बर्फ तिसऱ्याच्या हातात दिला, त्यानं अर्धा मिनिटं ठेवताना त्यानंही त्याचं खिशातून हात घातला आणि आपला गलास काढून खाली ठेवला आणि अर्ध्या मिनिटात भरून घेतला. दुसऱ्याच्या हातात तांब्या वाटी ताट तांब्या, प्रत्येकानं आपापलं अर्ध्या मिनिटात जेवढं वाट्याला येईन तेवढं काढून बर्फाचं घेतलं आणि शेवटी 13वा नंबर लागला प्रधानाचा. आता प्रधानानं देताना बर्फ असा द्यालता सर, असा <laughs> घेताना डायरेक्ट असा घेतला, द्या म्हणजे कुठं घेतला एकदम तळ हातावर. बरं आता तळ हातावर घेतल्यावर त्या प्रधानानं तरी यायच्या देखत गप्पा सोनं ते यायच्या पुढचं होतं, त्यानं त्याच्या खिशात हात घातला आणि देवपूजा करायला जे चंचू पात्र असतं का नाही, पळी आणि चंचू नाही का ते असतं छोटंसं, त्यानं ते खिशातून काढलं, खाली ठेवलं आणि अर्ध्या मिनिटात त्यानंही त्याचं भरून घेतलं. कोणी? प्रधानानं. आता प्रधानानं भरून घेतल्या, राजेसाहेबाला सांगितलं राजेसाहेब हाच बर्फ तुमच्या हातात होता तेव्हा किती होता? म्हणले 5 किलो. आता माझ्या हातात आहे किती दिसतो? राजा म्हणला पावशेर. पावशेर म्हणल्याबरोबर राजानं त्याला विचारलं, का रे माझ्या हातात होता तेव्हा 5 किलोचा होता आणि तुझ्या हातात आला तेव्हा पावशेराचा का झाला? प्रधान म्हणला या सगळ्याचे हातवल्ले झाले ते काय फुकट झाले का? आता उत्तर संपलं, पण सिद्धांत आहे का? 5 किलोचा बर्फ 140 कोटी जनता आहे. मोदी साहेबांची इच्छा आहे सगळं जग सुखी झालं पाहिजे, पण हे हातवल्ले करायचं जर बंद केलं तर होईल, अन्यथा कसे होतील? त्यांची इच्छा आहे भारताला सोन्यारी मढवावं, त्यांची इच्छा आहे 36 पर्यंत भारत, पण हे येडपट मधले आणले पाहिजे ना. का इच्छा नाही त्यांची? का होणार नाही? सगळं होऊ शकतं ना, का होऊ शकत नाही? माझा उद्देश त्यांच्याकरता नाही, माझा उद्देश या करताय, जर समजायचं राजा दुःखी असं लोकांचं ऐकून हे सगळं करून तर प्रजा सुखी होऊ शकत नाही, आणि प्रजा जर सुखी असेल तर राजानं किती सुख वाटायचं ठरलं तरी सुखी होऊ शकत. साधं गणित सांगतो, आपल्या घरातला करता पुरुष जर दुःखी असेल तर घरातले माणसं सुद्धा सुखी राहू शकत नाही. म्हणजे अगोदर करता पुरुष काय असला पाहिजे? सुखी पाहिजे. मग संतांचं म्हणणं हे निश्चित आहे, राजा दुखिया प्रजा, याला अनुसरून तुकोबाराचं प्रमाण सांगतो. तुकोबाराने काय म्हटलं माहितीये का? अनेक दुःखे सांगू किती, सकळ संसाराची स्थिती, नसाही पाशान फुटती, भय का पतिती भरलासे, दुःख बांधवडे आया संसार, सुखाचा विचार, सुख पाहता जवा पाडे दुःख. गीतेतलं वर्णन सांगतो, सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयो ततो दायजस्व योगम पापम वापसेसी अनित्यम सुखम लोकमिमं प्राप्य भज. ज्ञानोबराची ओळी सांगतो, जे गावेचा चंद्रक्षय रोगी, जेथ उदय होय असता लागी, दुःख लेवणे सुखाते अंगे सडेत जगाते. ज्ञानोबाराय म्हणतात सूर्याला उगवता येतं पण त्याची इच्छा नसते मला मावळायचं, पण चंद्र दम काढीत. अहो चंद्र येतोच ना. बरं आता चंद्र आल्यावर सूर्य राहतो का? राहतो नाही. चंद्र निघाला की सूर्य गेला. पण आता ऐका, चंद्र निघाल्यानंतर चंद्राला असं वाटतं माझ्या पुढं प्रकाश देणारा कोणीच नाही, पण चांदण्या दम काढीत नाही. चांदण्या चांदण्या काढल्या का अर्ध्या हळकुटानं पिवळ्या, त्या दम काढीत नाही. बरं त्या निघाल्या तरी चंद्र म्हणला आता मला कोण काय करणार, जरी आल्यात आल्या मी बघून घेईन असं म्हणला कोण? चंद्र. पण सकाळी सूर्य निघाला, गेलं झाकून.
इच्छा नसताना मावळावं लागतं आणि इच्छा नसताना उगवावं. उगवणं शक्य आहे, पण मावळण्याची कोणालाही इच्छा नाही. माझ्या वाट्याला दुःख नको असे म्हणणारे माणसं आहेत, पण दुःख आल्याशिवाय. ज्ञानोबराची अजून एक ओवी सांगतो. ना तरी सरोवर आटले, राणी दुखिया दुखी भेटले, का वांज फुल फुलले झाड जैसे. ज्ञानोबाराय म्हणतात एकाला तहान लागली, हातात तांब्या घेतला, घरात पाणी पाणी करू लागला. मालकीने विचारलं काय पाहिजे, म्हणले पाणी. पाणी म्हणल्यावरती म्हणले रांजण भरलेला आहे. म्हणले तू पहा भर का. ती गेली, तिनं रानात पाहिलो, रांजण रिकामा दिसला. ती म्हणली भरला होता. तो म्हणला पाणी मी भरलं होतं, मग कोणी नेण्याकरता आलं नाही, रानाला छिद्र पडलं नाही, कोणत्या बाजूनं पाणी निघलं नाही, मग पाणी संपलं कसं? मग हा म्हणला पाऊण तास झाला तुला पाणी मागतो मी, वेळ आहे का? म्हणले मग आता काय करायचं, काही कर पण मला तांब्याभर पाणी दे. काय करू? हा म्हटला शेजारणीकडे जाण घेऊन ये. ती म्हणली मी तिच्याकडे जाणार नाही, तिला पाणी मागणार नाही. का? कारण ह्या दोघीचा हरिपाठ होता, मंडपातला नाही. हां, मंडपात हरिपाठ पावल्या खेळून असतो, तिथला हरिपाठ वेगळाच होता. मग म्हणले तू नाही जात तर मी जातो. त्यानं तांब्या घेतला आणि तो शेजाऱ्याकडे गेला आणि हाक मारली त्याच्या नावानं, रामभाऊ. म्हणले काय? अहो तांब्याभर पाणी मिळेल का? <laughs> ते तिकून हातात रिकामा तांब्या घेऊन आलं. तो म्हणला तांबर काय, दोन बादल्या दिला असतं, पण 2-3 दिवस झाले आमच्याही घरी पाणी नाही. ज्ञानोबराचं म्हणणं बघा किती विशेष आहे. हे दोन्ही एकमेकाला भेटले, सुखी का दुःखी? दुःखी. आता हे दोघं जण गावाच्या येशीत बसले, शोध घेऊ लागले पाण्याचा. तेवढ्यात एक पोरगं कॉलेजला चाललं, त्यानं गाडी लावली. अहो म्हणला इथं नका बसू, मी सांगतो तुम्हाला पाणी कुठे कुठे. अहो म्हणला इथून पुढं जा, उजव्या हाताला वळा, डाव्या हाताला वळा, थोडं पुढं गेलं की तळं भरलेलं, तुम्हाला जेवढं पाणी प्यायचं तेवढं प्या. एवढं सांगितल्यावर हे दोघं पुढं तळं भरलेलं म्हणल्यावर तो त्याच्या पुढं, तो त्याच्या पुढं, तो त्याच्या पुढं. कशा करता? पाण्याकरता. पण ज्यानं सांगितलं ना पुढं तळं भरलेलं आहे, त्यानं पाहिलंच नव्हतं तळं आटलेलं आहे. माझ्यासह तुमची तीच गत आहे. मी एवढ्या लांबून 550 किलोमीटर पळत आलो, काय करता आलो, काय करता? काहीतरी मिळेल, सुख मिळेल म्हणून ना. अहो प्रमाण सांगतो त्याचं, प्रमाण पण सांगतो. सर्व सुखाची या आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ते यज्ञ नाही केला, हिंडता देशा क्षीण पावला, माया वेष्टेला जीव माझा, माझे स्वहित नेनती कोणी. पळू लागलं कशा करता? म्हणले पाण्याकरता. पळत पळत तळ्यात, ज्ञानोबारायचा सिद्धांत याच्या पुढचा आहे. ज्ञानोबाराय म्हणतात तळं भरलेलं हे कळलं, हे दोघं जण तळ्याच्या जवळ गेले, डायरेक्ट तळ्याच्या मध्यभागी उभे राहिले. ज्ञानोबाराय म्हणतात त्या तळ्यात एक जण विहीर खोदीत होता. कशा करता? पाण्याकरता. ये ना त्याच्याकडे गेले आणि त्याला हाक मारली, ऐकलं का? त्यानं असं वर पाहिलं, म्हणले काय? अहो म्हणले फाट्यावर एक जण भेटला होता, त्यानं सांगितलं पुढं जा, तळं भरलं तेवढं तळं दाखवा. तो म्हणला 6 महिने झाले विहीर तळ्यात खोदतोय, अजून माझ्या विहिरीलाच नाही तर तुला कुठून रे? आता जर समजायचं ज्याचं मूळच दुःखाचं सांगितलं त्याच्यात तुम्ही किती जरी पाणी घातलं तर सुखाच्या लहरी येऊ शकत नाही. हे मी सांगत नाही. सुख पाहता जवा पाडी दुःख पर. याकरता अजून एक प्रमाण सांगतो. संसार दुःख मूळ असं म्हणल्यावर बरं वाटतंय. हे भजन्यान जर म्हणलं ना भजन्याने सर लय लय विचित्र वाटते बघा तुम्ही, सकाळी 4लाच म्हणतात संसार दुःख मूळ चौकडे इंगळ विश्रांती नाही कोठे. इतका वाईट आहे का संसार? इतकं वैतागल्याने म्हणायला. अहो तुम्ही एवढं वैतागल्यासारखं म्हणता, देवाला वाटतं याचं संपेपर्यंत दुसऱ्या गावाला जाऊन यावं, याचं ऐकू नये. जरा प्रमाण तरी चांगल्या आनंदाने म्हणा ना, असं मेल्यासारखंच म्हणायलेत. आणि सकाळी 4ला पुन्हा राधे राय गोडे. अरे काय संसार दुःख मूळ चौकडे,
संसार दुःख मूळ चौकडे इंगळ,
विश्रांती नाही कोठे रात्र दिवस तळमळ,
विश्रांती नाही कोठे रात्र दिवस तळमळ.
प्रमाण तेच आहे, फक्त मी चाल बदलवली. नुसती चाल बदलवली तर तुम्हाला बसल्या बसल्या असं असं वाटायला लागलं का नाही? म्हणजे प्रमाणाची चाल बदलली तर सुख आहे, प्रत्यक्ष पाठ केलं तर किती सुख मिळेल महाराज. तुम्हाला नाथ महाराज ओवीच सांगतो आता. नाथ महाराजांनी असं वर्णन केलंय, संसारिका देवनसे वना धावता ते पिसे, मृगससे कान उद्धरती. इतका इतका वाईट नाही. ज्ञानोबराला विचारा, अवघाचे संसार सुखाचा. तुकोबाराला विचारा, जिंकावा संसार येणे नावे तरी शूर एर काय ती बाप. संसाराच्या अंगी अवघेच व्यसने आम्ही या कीर्तने. ज्ञानोबाराय वर्णन करतात. आणि संसार ऐसा दारुण जो भजली हरिशीन तो ज्ञानदाने सकरून भजे जे गुरु. तुम्ही कोण म्हणता इतका वाईट आहे? अजिबात वाईट नाही, संसाराची आसक्ती वाईट आहे. विठ्ठल विठ्ठल. बरं, संसार वाईट आहे असं म्हणावं तर प्रत्येकाच्या वाट्याला सुख दुःख. अरे व्यवहारिक सुख दुःख हे कोणाला चुकले नाही. तुकाराम महाराज तुमच्या आमच्यासारखे होते, तुमच्या आमच्यात राहत होते, तुमच्या आमच्यासारखं बोलत होते. त्यांना घर प्रपंच, आपल्याला घर, त्यांना बायको आपल्याला बायको, त्यांच्याकडे शेती आपल्याकडे शेती, ते पीक राखत होते आपण पीक राखतो, ते विठ्ठल विठ्ठल म्हणत होते आपण विठ्ठल विठ्ठल म्हणतो. फरक एवढाच आहे, त्यांना नेण्याकरता देवाचं विमान आलंय, आपण मेल्यावर खांदेकरी येत नाही. हा आपला संसार आहे. त्यालाही प्रमाण सांगतो. समुद्र नदी नो हे पैगा पाषाण म्हणून ये लिंगा, आसंत नवते जगा माणसा देव सारखे. दिसायला तुमच्या आमच्यासारखे होते, तुमच्या आमच्यात राहत होते, शेतकरी कुटुंब होतं, सुखदुःखाचे झळे होते. अरे तुकोबरायला धर्मपत्नी होत्या, तुकोबरायला मुलगा होता, तुकोबरायला मुलगी होती, तुकोबरायला पाहुणे होते, सगळं खरंय. पण व्यवहारिक सुखदुःख त्यांनाही चुकलेलं. आणि अजून सांगू का, त्यांच्या इतकं दुःख जर आपल्या वाट्याला आलं असतं, माझ्या जरी वाट्याला आलं असतं तर गोविंदराव कीर्तनाला सुद्धा आला नसता.
अहो ते तुकाराम महाराज आहे. दुष्काळी आटीला द्रव्य नेला मान, श्री एक अन्नान्न करता मेली. महाराजाच्या धर्मपत्नी अन्नान्न करता निघून गेल्या. महाराजांना कोणाला आपलं दुःख सांगितलं? महाराजाची प्रमाण सांगू. काय खावे आता कोणीकडे जावे, काय खावे आता कोणीकडे जावे,
काय खावे आता कोणीकडे जावे, काय खावे आता कोणीकडे जावे.
गावात राहावे कोण्या बळे, गावात राहावे कोण्या बळे, कोपला पाटील गावे ते लोक, कोपला पाटील गावे ते लोक, गावात
राहावे कोण्या बळे, गावात राहावे कोण्या बळे, कोपला पाटील गावातील लोक, कोपला पाटील गावातील लोक.
काय वर्णन केलं? काय खावे आता कोणीकडे जावे, गावात राहावे कोण्या बळे, कोपला पाटील गावेचे हे लोक, आता मज भेक कोण. अरे गावातल्या पाटलानं सांगितलं गावात राहायचं नाही. तुकोबारायांनी कोणाला सांगितलं? एका साधकानं तुकोबाराला विचारलेलं वर्णन सांगतो. साधक तुकोबाराकडे गेला आणि म्हणतो, महाराज वडील तुमचे शावकार होते, वडिलोपार्जित मिळालेलं सगळं धन धनाच्या वह्या तुम्हाला मिळाल्या, आणि तरी सुद्धा तुमच्याकडे काही नसावं, तुम्हाला लोकांकडे मागण्याची वेळ यावी. बरं ऐका, तुकाराम महाराज श्रीमंत होते, जिजाबाई काय कमी होत्या का? अरे आप्पाजी गुळव्याची मुलगी एका काळात अख्खं पुन्हा खरेदी करण्याची ताकद होती, एवढ्या मोठ्या बापाची लेक होती. पण नवऱ्यासोबत बांधलं, पुन्हा बापाच्या घरी काही मागायला जायचं नाही, ही त्या काळातली लेक होती. किती विशेषता आहे बघा. आणि हे न मागता जिजाबाई सुद्धा ते सोस मनामध्ये ठेवतात. तुकोबारायला तो साधक विचारतो, महाराज तुमच्या धर्मपत्नी अन्न करता निघून गेलेले आहे, तुमचा मान गेलेला आहे, पैसा गेलेला आहे, निदान एकांतात बसल्यावर कधीतरी तुमच्या मनात, कधीतरी तुमच्या स्वप्नात हे सगळं दिसलं असेल ना? तुकोबाराय म्हणतात नाही. का? अरे बाबा, स्वप्न पडण्याकरता झोप लागावी लागते ना.
तुकोबाराय म्हणतात, अरे देवाच्या चिंतनाने झोपच लागली नाही तर स्वप्न पडण्याचं काही कारणच नाही. हे सगळं स्वप्नात येण्याकरता काय लागली पाहिजे? झोप. <laughs> झोपच लागली नाही याचे गैरअर्थ करू नका, म्हणजे शब्दासह अर्थ घेऊ नका. तुकोबारायला झोप लागली नाही याचंही उत्तर देतो. पांडुरंग ध्यानी जागृती स्वप्ने पांडुरंग.
पांडुरंग म्हणी पांडुरंग.
अरे जागृतीतही तोच आहे, स्वप्नावस्थेत तोच आहे आणि सुषुप्ती अवस्थेत अजून प्रमाण सांगतो. जागृती स्वप्न सुषुप्ती नाठवी, पाहता रूप तुझी, गोविंदासनी गोविंद शयनी गोविंद त्या दिन रजनी हाची धंदा,
दिन
रजनी हाची धंदा,
दिन रजनी हाची धंदा, दिन रजनी हाची धंदा.
मी हे असे तुकडे तुकडे म्हणतो याचं कारण माझं घड्याळ पळतंय, मला तास घ्यायची सवय आहे, त्यांना कळलं असेल मला काय म्हणायचं. अरे मी जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेत 2001ला सुटलेला विद्यार्थी, अभंग सांगायचं आणि त्यावर कीर्तन करायचं 40 मिनिटात, त्यात पहिल्या नंबरनं सुटलेलो आहे एक साली 2000च्या. आता मला हे टायमात उरकायचं आहे ना, किती जरी कीर्तन गोड झालं तर 11ला संपलं पाहिजे, नाही कळलं तरी लोकायला. तेव्हा लोक सकाळी म्हणतात काय कीर्तन झालं, काट्यावर काटा गेला आणि बाबांनी बंद करून टाकले. हां, लांबल्यावर काय उपयोग आहे त्याचा? म्हणून आपलं हां, मी आपल्याला काय सांगितलं आता प्रमाण कोणचं म्हणून? हां, हुशार राव श्रोते, कारण आपलं काही वहीतलं कीर्तन नाही, जसं जमन तसं आहे ते. दिनरजनी हाची धंदा, गोविंदाचे पवाडे, रात्र न कळे दिवस न कळे आणि अंगी खेळे दैवत हे. म्हणजे तुकोबाराय जरी संसारिक असले, संसारात होते, तरी सुद्धा तुकाराम महाराज देवाचं चिंतन सोडून कोणाचंही चिंतन करत नव्हते. थोडंसं बुद्धिपुरस्सर बोलतो आणि थोडं लागल असं पण बोलतो. जगद्गुरु तुकाराम महाराजाच्या गाथ्यामध्ये तुकाराम महाराजांनी पांडुरंग सोडून कोणालाच किंमत दिली नाही, कोणालाच नाही. म्हणजे कोणाला, म्हणजे असे भाऊ बिऊ, विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल कोळीचे दैवत,
विठ्ठल कोळीचे दैवत, विठ्ठल कोळीचे दैवत.
यातले.